नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्स I अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचा आणि भारताच्या भूगोलावरील काही प्रश्न आहेत ते बघणार आहोत, जे MPSC आयोगाने विचारलेले आहेत. 2011 2019पर्यंत विचारले आहेत. चला तर बघू. बघा, प्रश्न आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारत हा जगातील रिकामी जागा क्रमांकाचा देश आहे. तो कोणत्या क्रमांकाचा देश आहे? तर तो 7व्या क्रमांकाचा देश आहे. कशा? क्षेत्रफळाच्या दृष्टीने. त्यानंतरचा प्रश्न बघा, झास्कर, लडाख व काराकोरम पर्वतरांगेचे स्थान रिकामी जागा हिमालयामध्ये आहे. तर झास्कर, लडाख, काराकोरम या पर्वतरांगेचे स्थान रिकामी जागा हिमालयात आहे. तर त्या कोणत्या हिमालयामध्ये आहे? तर ते आहे काश्मीर. काश्मीर हिमालयामध्ये झास्कर, लडाख आणि काराकोरम पर्वतरांगेचे स्थान आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा की रिकामी जागा हा भारतातील सर्वात उंच धबधबा आहे. सर्वात उंच धबधबा भारतातील कोणता? तर तो कोणता आहे? तर जोग. जोग धबधबा हा भारतातील सर्वात उंच धबधबा आहे. सर्वात उंच धबधबा आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारतामध्ये दर रिकामी जागा वर्षांनी पशुगणना केली जाते. पशुगणना किती वर्षांनी केली जाते? तर ते किती वर्षांनी? तर 5 वर्षांनी केली जाते. त्यानंतरचा प्रश्न आहे, शोक, झास्कर आणि गिलगिट या नद्या रिकामी जागा या नद्याच्या प्रमुख उपनद्या आहेत. तर कोणत्या नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत? तर त्याचे योग्य उत्तर आहे सिंधू. सिंधू या नदीच्या उपनद्या आहेत. सिंधू नदीच्या उपनद्या काय? शोक, झास्कर आणि गिलगिट या नद्या सिंधू नदीच्या उपनद्या आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघा, रिकामी जागा हे राज्य तंबाखू उत्पादनात अग्रेसर आहे. तंबाखू उत्पादनात अग्रेसर असणारे राज्य कोणते आहे? तर ते आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश हे राज्य तंबाखू उत्पादनामध्ये अग्रेसर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, सोलापूर, विजापूर, हुबळी हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक रिकामी जागा आहे. तर त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 13. पण आता नवीन क्रमांक देण्यात आलेले आहे, ते तुम्ही बघून घ्या. त्यानंतरचा प्रश्न आहे की कोणत्या नदीला बिहारचे दुःखाश्रू म्हणतात? तर ती कोणती नदी आहे बिहारचे दुःख अश्रू म्हणून म्हटले जाते? तर ती आहे कोशी नदी. कोशी नदीला बिहारचे दुःख अश्रू म्हटले जाते. त्यानंतरचा प्रश्न बघा, लोह व ॲल्युमिनियमचे प्रमाण कोणत्या मृदेमध्ये जास्त असते? तर लोह आणि ॲल्युमिनियमचे प्रमाण कोणत्या मृदेमध्ये जास्त असते? तर जांभी मृदा. जांभी मृदेमध्ये लोह आणि ॲल्युमिनियमचे प्रमाण जास्त असते. जांभी मृदा कुठं आहे? तर आपल्या इकडे कोकणामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जो भाग आहे त्यामध्ये जांभी मृदेचे प्रमाण जास्त आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, अरण्याची संख्या व क्षेत्रफळ सर्वात जास्त असलेले राज्य रिकामी जागा राज्य म्हणजे कोणते राज्य आहे की ज्यामध्ये अरण्याची संख्या आणि क्षेत्रफळ सर्वात जास्त आहे? तर त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यामध्ये अरण्याची संख्या आणि क्षेत्रफळ पण जास्त आहे. हे म्हणजे पर्यायामध्ये दिलेल्या राज्यापैकी महाराष्ट्र राज्यामध्ये अरण्याची संख्या आणि क्षेत्रफळ जास्त आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, जम्मू व काश्मीर राज्यातील सलाल जलविद्युत प्रकल्प रिकामी जागा या नदीवर आहे. तर कोणत्या नदीवर आहे? तर पर्याय योग्य उत्तर काय आहे त्याच्या? तर पर्याय क्रमांक 3, चिनाब. चिनाब नदीवर आहे. जम्मू काश्मीर राज्यातील सलाल जलविद्युत प्रकल्प, कोणता जलविद्युत प्रकल्प? सलाल जलविद्युत प्रकल्प हा चिनाब नदीवर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात जास्त तांबे उत्पादन करणारे राज्य रिकामी जागा आहे. तांबे उत्पादन करणारे राज्य कोणते आहे? तर झारखंड. झारखंड हे राज्य भारतातील सर्वात जास्त तांबे उत्पादन करणारे राज्य आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, संकल्पित जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाचे स्थान रिकामी जागा जिल्ह्यात आहे. तर जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाचे स्थान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर त्याचे योग्य उत्तर आहे रत्नागिरी. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न आहे, कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात लांब बोगदा रिकामी जागा या ठिकाणी आहे. कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात लांब बोगदा, तर त्याचे योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 2, करबुडे. करबुडे या ठिकाणी सर्वात लांब बोगदा आहे. काय? कोकण रेल्वे मार्गावरील. कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात लांब बोगदा करबुडे या ठिकाणी आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चामड्याच्या वस्तू बनवण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणात चालतो? तर चामड्याच्या वस्तू बनवण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणात कोणत्या जिल्ह्यामध्ये चालतो? तर त्याच्या योग्य उत्तर आहे कोल्हापूर. कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये चामड्याच्या वस्तू बनवण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणात चालतो. कोल्हापुरी चप्पल हे ते GI tag मिळालेले कोल्हापूरमधील प्रसिद्ध चप्पल आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणास महाराष्ट्रातील चेरापुंजी म्हटले जाते? तर महाराष्ट्रातील चेरापुंजी कोणत्या ठिकाणास म्हटले जाते? तर त्याचे योग्य उत्तर आहे आंबोळी. आंबोळी या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडतो महाराष्ट्रामध्ये, म्हणून त्याला महाराष्ट्राचे चेरापुंजी म्हटले जाते. खालीलपैकी कोणता जिल्हा महाराष्ट्रामध्ये लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठा आहे? तर लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता? पर्यायापैकी सांगायचे आहे आपल्याला, 4 पर्याय दिलेले आहेत, तर त्यामध्ये योग्य उत्तर आहे ठाणे. ठाणे हा जिल्हा ठाणे हा जिल्हा महाराष्ट्रामध्ये लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठा आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात अजिंठा वेरूळ लेणी आहेत? अजिंठा वेरूळ लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर त्या औरंगाबाद जिल्हा म्हणजे आताचं कोण? संभाजीनगर. आताचा जिल्हा कोणता? संभाजीनगर जिल्हा. आता औरंगाबादचे नाव चेंज होऊन आणि काय झालं? संभाजीनगर झालं. त्यामुळे तिथं आहेत कोणत्या? अजिंठा वेरूळ लेणी. त्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी ऊस संशोधन केंद्र सुरू करण्यात आले? ऊस संशोधन केंद्र महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहेत? पर्याय दिले आहे कानद, पांडेगाव, सिकमेरेवाडी आणि कागल हे चार पर्याय आहेत. तर त्यामध्ये योग्य उत्तर कोणतं आहे? योग्य उत्तर आपल्याला योग्य उत्तर सांगायचे आहे. तर ते योग्य उत्तर आहे पांडेगाव. पांडेगाव या ठिकाणी सुरू करण्यात आले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती वस्ती महानगरपालिका नाही? पर्यायमध्ये दिले आहे नागपूर, भिवंडी, पुणे आणि बुलढाणा. तर याचं योग्य उत्तर आहे बुलढाणा. बुलढाणा हे महानगरपालिका नाही. तर मग पुणे, भिवंडी आणि नागपूर या ठिकाणी महानगरपालिका वस्ती आहे. अशा प्रकारे आपण भूगोलावरील प्रश्न बघितलं आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.